चाल बाई, आता जातो बाई मी कुंभमेळ्यात. अंग धुयाले प्रयागराजले कुंभमेळ्यात जातो, अंग धुवून येतो आणि माय समदे पाप धुवून काढतो. नाही तसे माय कोणतेच पाप नाही आहेत म्हणा, पापच नाही केले म्या, पुण्यच कमावलं आयुष्यभर, पुण्यच कमावलं. माझ्यासारखी पुण्यवान बाई तर पुऱ्या जगात नाही आहे. पण कसं आपल्या पायाखाली मुंगी जरी मेली की नाही तरी आपल्या हातून पापच घडते म्हणतात साधू संत सांगतात बाई अशी, मला तर काही समजत नाही त्यातलं. पण मग तेवढं बी पाप मायाच्यानं झालंच असेल की नाही, मुंगी मऱ्याचं, माकोड्या मळ्याचं, किडे किटकुल मेलेच मारले असतील माया पायाच्यानं, म्हणून ते पाप नाही पाहिजे माझ्या डोक्यावर. मला स्वर्ग भेटला पाहिजे स्वर्ग, म्हणून जातो अंग धुवून येतो कुंभमेळ्यात जाऊन. मग ते पाप माझ्या डोक्यावर राहत नाही, मग माझे डोळे मिटले तरी चालते.
अरे कुठे चालली तू, कुठे चालली?
आता तुम्हाला माहित नाही काय मी कुठे चालली तर? आ प्रयागराजले चालली मी, प्रयागराजले कुंभमेळ्यात अंग धुयाले. तुम्हाला तर म्हटलं होतं चला, पण तुम्हाला बापा नातीचं कौतुक, माईनात घरी येऊन राहिली, माईनात घरी येऊन राहिली, जशी काही तुम्हाला नात स्वयंपाक करून ज्यूस घालते. चालले मोठे, चला ना माया संग, जोड्याने दर्शन घेऊ आणि जोड्याने अंग धुऊ आणि सगळे पाप धुवून काढू. माया तर काही पाप नाही आहेत म्हणा, पण तुमचे लय मोठे पाप आहेत म्हणून म्हणतो.
असं असं म्हणजे तुला नाही म्हटलं तुला जायचं कुंभमेळ्यात तरी चाललीस तू. तुला माहित आहे ना वा आ की आज आपली आनंदी आपली लाडो घरी येऊन राहिली, आपली नात, आणि तू लगे कुंभमेळ्यात चालली? अव उद्या जाजो, आज काय नडलं एवढं?
आजच चालली गावातून गाडी, आजच चालली. उद्या कसे काय तुमची नात काय कुठे कलेक्टर आहे काय की तिच्यासाठी गाडी थांबीत कुंभमेळ्यात जायची? आजच चालली गाडी, मी आजच चालली मग कुंभमेळ्यात.
तुले कुंभमेळा इतका आवश्यक वाटते का व? आ आपली नात आली हेच तर अव नात आपल्या पोराची पोरगी, हा आपली पोराची पोरगी आहे ते, आपली नात आहे, सख्खी नात होय आपली. ते आज घरी येऊन राहिली, ते आपल्या मांडीवर खेळणं म्हणजे हेच आपलं किती मोठं भाग्य आहे. आपल्या घरीच तर स्वर्ग आहे, आणि तू हे चांगलं स्वर्ग सोडून कशाला चालली कुठं?
तुमच्यासाठी अशी ते स्वर्ग, माझ्यासाठी नरक आहे नरक. पोरगी झाली, पोरगी झाली म्हणजे नरक आहे नरक, समजलं? हा पोरगा झाला असता तर गोष्ट अलग होती, सोन्याचा तया होता माया, मग तुम्हाला लय लाड केले असते. ते काटी झाली ना म्हणून चालली मी.
तुले खरंच एवढा राग आहे का बा पोरीचा? हा तुले खरंच एवढा राग आहे?
हो हाय मले राग.
असं मग तू चालली, थांबशील नाही तू? माया नातीचं स्वागत करायला तू थांबशील नाही?
मी नाही थांबत, तुम्ही हा ना आबा करणारा कोसला आणि डावडा वाचला, तुम्हीच करा तिचं स्वागत.
ठीक आहे ठीक आहे, तू कधी गेली होती त्यापासून काही अडीन नाही म्हटलं. जाय तू जाय, मी हाव, मी सक्षम आव अजून, मी माझ्या नातीचं स्वागत करायला सक्षम आव, मी करीन तिचं स्वागत. काय वाटते तुले, तू नसली म्हणजे मला नातीचं स्वागत होणार नाही? मी करीन माझ्या नातीचं स्वागत.
हं, करा ना मग, कोणा हात धरले तुमचे, करा ना बापा, मला काय करा लागते.
जाय म्हणा जाय, काही अडत नाही म्हणा तुझ्यापासून. तुले काय वाटते म्हणा, तू नसली म्हणजे काय काय मै नात तशीच राहील? मी करीन तिचं स्वागत, मी करीन माझ्या नातीचं स्वागत.
काय हो माय, पोचली शिंका बाई सोनू वा? काही फोन नाही आला गडे अजून. नाही तर असं करू काय, फोन करू का नाही तर काही सुचून नाही राहिलं बाई मले. मले बाई तिचा फोन आल्याशिवाय काही गमत नाही आणि माझ्या जीव बी लागत नाही. हे सोनू मला फोन नाही करणार. मी म्हटलं होतं बरं तिले, दादा की म्हटलं होतं की बाई सोनू मला फोन करजो, मला फोन करजो सोनू. हे कायची करते माय, भुलून गेली शिंग घरी गेल्यावर. असं करू का नाही तर दीपालीले म्हणतो फोन लाव तिले, हो असंच करतो. काय हो, जाऊ दे, नाही तर चांगलं नाही वाटेन का मग? सासू परिस्थितीची अज्जात आहे माय बाई, म्हणून त्या मायचा आल्याला फोनही आला, अजून माया फोन आला कधी तिले बोलत बशीन, सतरा पत्रा सुनावत बशीन. जाऊ दे बाई, करतच नाही, तिच्याच फोनची वाट पाहतो. आई आई चला ना आत, बाहेर काऊन उभे आहे तुम्ही? आ अव रुपाली बाई, मी तुला आता म्हणूनच राहिली होती, म्हटलं बाई सोनू ताईला फोन लाव ना आणि विचारणं पोचली का तर. पाय माय मनच नाही लागून राहिलं बिचारे. मी म्हटलं म्हटलं होतं बरं की गेल्या गेल्या मला फोन लाव, हा पण पाय तिने फोनच नाही लावला. पोचली शिन घरी आणि घरी गुम झाली शिन. लाव बरं बाई फोन तेवढा, मग माझ्या जीवात जीव येईन. आई सोनूताई अजून पोचल्याच नसतील, पोचल्यावर करतात त्या फोन, तुम्ही काळजी नका करू ना, दादा आहे त्यांच्यासोबत. हो आहे, पण तरी बी आ सासूनं काही म्हटलं का काय, तिची सासूबाई जराशी तुला माहित आहे इचकटवानाची आहे, ती सगळं बोलली की नाही बोलली, काय लेकरू त्रास देऊन राहिलं का काय समजते. <laughs> आनंदीला आता नवं नवं वाटेन सगळंच आनंदी रडत अशीन नाही काय, म्हणून बी नशीन करत फोन, म्हणून म्हटलं लावून पाय ना. आई त्या आताच पोहोचल्या असतील आणि गेल्या गेल्या आपला फोन गेला म्हणजे अजून त्यांच्या घरी वाटेन की पाय आताच तर आली फोन आला घरचा. मग त्या सर्व शांततेत करतील आपल्याला फोन, घरी पोचतील सगळं, आनंदीला झोपवतील मग करतील. एवढं काय घाई करून राहिला तुम्ही, त्या काय पहिल्यांदा सासरी गेल्या का आई? हो ते बरोबर आहे म्हणा, ती नाही काय. हो बाई बरोबर आहे, एवढ्या घाई गडबडीत कशी काय फोन करीन. आता नवीन जीव गेला म्हणजे आजूचा बाजूचा शेजारी कोणी येते पायाले, बरोबर आहे. <laughs> म्हणूनच नशीन केला तिनं. जाऊ दे मग तिच्या फोनचीच वाट पाहतो आहे की नाही. हा मी तेच म्हणून राहिली तुम्हाला, काळजी करायसारखं काही नाही आई, चला आज चला बरं. हो चाल.
अरे आलेच नाहीत गड्या अजून.
फोन केला तर लगेच तो म्हणे की बस बाबा पोचतोच म्हणे आता. अं, अजून कशी नाही आले इकडे? येतील म्हणा, एवढ्यात पोचतीनच.
आलीच नाही का तुमची नात? आ, आलीच नाही अजून? बाहेरच उभी हा.
अरे अरे अरे, तू तू तर कुंभमेळ्यात गेली होती ना, तू कशी काय आली वापस?
हं, वापस म्हणजे तुमची नाट लागली ना, तुमची नाट लागली म्हणून मी गाडी हुकली.
अरे हट्टीच्या मायची खटखट, तुला पहिलेच म्हटलं होतं म्या अं, जाऊ नको. अन जाऊ दे, बरं झालं आली. आता आपल्या नातीचं स्वागत तूच करते हातानं.
ते कधी शक्य नाही म्हटलं, समजलं का तुम्हाला? ते कधी शक्य नाही. मी त्या कारडचं स्वागत अजिबात करणार नाही. तुम्ही हा ना करायला स्वागत तिचं, मी खायला पाहिजे मामा.
हे बाई सुधारणार नाही, सुधारणार नाही हे बाई. कुत्र्याचं शेपूट शेवटी वाकडच राहते. अजून कशी नाही आली लेखी? अरे आले आले. अरे <laughs> या या, <laughs> आली का बाई छकुली? बाई लाडो, बाई लाडो, <laughs> ये बाई ये. स्वागत आहे बाई तुझ्या घरी, स्वागत आहे. ये बाबा ये.
<laughs> बाबा, आई आई कुठे गेले? <laughs> आई घरात आहे वाटते, नाही अं, ताट रांधून राहिला वाटते <laughs> बाईचं स्वागत करायसाठी.
अ, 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 नाही अ, बाई, ती आईची की तब्येत चांगली नाही आहे. आजच तर चालली होती ती कुंभमेळ्यात, हा, पण ते कलेकाचं तब्येत जराशी तिची खराब झाली वक्तावर, म्हणून हुकलं ते. अ, मी आलो बाई, मी आलो ना, मी करतो ना तुमचं स्वागत. अ, काय करू सांग, अ, काय करू? ते काहीतरी करावं लागतं ना, पाणी ओळा लागतं वाटतं नाही? कसं करू सांग बरं तूच.
हो का बाबा, मग आईची तब्येत खूप खराब आहे का?
आ, हो बाई, खराबच आहे. तुला तर माहित आहे तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे. अ, जराशी तब्येत खराब झाली की झोपून राहते. <laughs> आता नात आली, नातीला पाहिलं की चांगली होऊन जाईल. बरं बाई, मी आणतो. हा, मी घरातून पाणी आणतो.
अरे बापरे, आई जरा गेलाच नाही वाटते. बाबा सांगून नाही राहिले. बाबाला वाटते इले खराब वाटते म्हणून, पण मला माहित आहे ना आईचा राग कसा आहे तर. आ, बाबा.
हो काय बाई, बोल ना.
बाबा, ते पोळीचा कुटकाही आणजा, पोळीचा कुटका आणजा आणि पाण्याचा ग्लास आणजा.
हा, बरोबर बाई, बरोबर. इथेच थांबा हा, आणतोच मी.
<laughs> बाबा, तेवढा कुटका ओवाळा आणि पाणी ओवाळा बोले आमच्या अंगावरून, नंतर कुंकुला असेल.
बरोबर बाई. <laughs> ये बाई खुशी, तुझं स्वागत आहे. पाय तुझ्या आबाजी तुझं स्वागत करून राहिले. <laughs> किती नशीबवान आहेस तू. हा, सगळ्या लोकांचं आजी स्वागत करते बाई, पण तुये तुझं स्वागत तुझ्या आबाजी करून राहिले, माझ्या घरच्या लक्ष्मीचं. <laughs> ये बाई ये, स्वागत आहे तुझं आपल्या घरात, तुझं स्वागत आहे.
खुशी.
<laughs> आबाजीची खुशी. <laughs> तशी तर आमची सगळ्यांची आनंदी आहे, पण आबाजीनं खुशी नाव ठेवलं. हा? <laughs> खुशी आणि आनंदी एकच अर्थ येते. आनंदी बाई पाय सगळ्याचं खरंच आद्या स्वागत करत असतात, पण ते स्वागत ती आबाजी करून राहिली. याच्यापेक्षा मोठं काय भाग्य पाहिजे बाई आपल्याला. माहीत आहे मला आईले राग आला, पण बाबा सांगत नाहीत. बाबाला वाटते हिचं मन दुखीन. जाऊ दे, आनंदीला पाहिल्यावर आई नक्कीच नक्कीच आईचं मन आकर्षित होईल आनंदीकडे. आईचा सगळा राग चालला जाईल, हा विश्वास आहे मला. झाले काय नाटकं झाले? हां, आजी नाट्याचे नाटकं झाले का म्हटलं करून? आई आई तुम्ही बरं वाटते का तुम्हाला आता? या ना आई, अं, आनंदीने घ्या ना. मला नाही घ्यायचं तिले, मला तोंडी पाहायचं नाही तिचं. हां, मग पोराले कारवड झाली कारवड. मला पोरगा पाहिजे काय म्हटलं सोन्याचा तो या, हं, म्हणून मी आली नाही म्हटलं स्वागत करायला तिचं, समजलं ना? हां, ते सासऱ्याने सांगितलं तुले माझी तब्येत खराब आहे, हे आहे ते आहे, पण मी सगळी चांगली आहो म्हटलं, धडधाकट आहो म्हटलं मी, तरी मुद्दा म्हणून मी आली म्हटलं त्या कारवडचं स्वागत करायला, समजलं तुले? अपशकुनी आहे अपशकुनी, याची पोरगी अपशकुनी आहे, समजलं? हा, आज ते घरी आले आल्या माझी गाडी हुकली कुंभमेळ्याची, अपशकुनी नाही तर काय, म्हणून मी आली नाही, मला तोंडी पाहायचं नाही तिचं.
आई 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 आई, तू हे काय बोलू राहिली माया पोरीले? तू काय बोलून राहिली? अपशकुनी म्हणतो तिले? अपशकुनी म्हणतो आई? विसरू नको आई, तू बी एक बाईच आहे म्हटलं.
आहाहाहा. चालला मोठा, हायच ती पोरगी अपशकुनी. गाडी हुकली माय कुंभमेळ्याची, पाय टाकता टाकताच वाईट झालं माय.
कोण बोलावलं होतं इथं? कोण बोलावलं होतं तुले? हा, तुले बोलावलं होतं का आम्ही? काय आली तमाशा करायला तू इथं? तमाशा करू नको फुकाचा.
असं तुम्हाला तमाशाची लाज वाटते हाय ना? हा, खरं बोलतो मी, खरं खरं बोलतो मी. हायच अपशकुनी दिली ते लेकरू अपशकुनी आहे ते, त्याची माय बी अपशकुनी आहे, लेकरू बी अपशकुनी आहे. काय तोंडे? आई असं काहीचे काही बोलू नका आई माझ्या पोरीला, माझी पोरगी अपशकुनी नाही आई. पोरगी झाली म्हणून काय झालं, पण खूप भाग्यवान आहे माझी आनंदी. आनंदी झाल्यापासून आप- माझ्या जीवनात आनंदच आनंद आला. तुमच्या पण येण्याच आई, माझी माझी आनंदी अपशकुनी नाही आहे. पाहा हो, आपल्या आनंदीला आई काय बोलून राहिले.
सुनबाई, तू रडू नको, रडू नको सुनबाई तू. ते सासरा अजून जिवंत आहे म्हटलं, सक्षम आहे, समजलं ना? मी करीन आनंदीचं स्वागत. रडू नको तू सोनू, रडू नको. तुला माहिती आहे आईचा स्वभाव कसा आहे तर? लवकर घरात जाय, एका मिनिटाच्या अंदर घरात गेली पाहिजे, समजलं ना?
हं, चालले मोठे, मला घरात बी यायचं नाही आहे म्हटलं, चालले मी बाहेर. कोण येते आहे अपशकुनी पोरीचं तोंड पायाले काय तोंडी.
बाबा, आई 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 कशा वागल्या बाबा? आईला खूपच राग आला बाबा, खुश आनंदी झाली तर. अ, बाबा, माझी पोरगी अपशकुनी नाहीये.
अरे अरे, रडू नको बाई, रडू नको सुनबाई, रडू नको. अ, तुला माहित आहे ना ते वांडाई आहे, वांडाई आहे ती वांडाई, तिच्या नादी नको लागू. मी मी करतो स्वागत आनंदीचं. मी आलो की नाही साडी घेऊन. नाही नाही नाही, आपली आनंदी अपशकुनी नाही आहे, माहित आहे मला. आपली आनंदी लय भाग्यवान आहे आणि भाग्यवानाच्या घरी पोरी जन्माला येतात बाई. पण ते या वांडाय बाईले कोण समजून सांगीन? जाऊ दे बाई, तू नको मनावर लावून घेऊ. चाल घरात चाल. बस झालं आता सोनू, बस झालं रडणं, चाल घरात. असं भरल्या घरात बाहेर रडत नसतात. चाल घरात चाल, इकडे लक्ष नको देऊ.
हो बाबा, चला.
हा चाल बाई चाल. असं अशी धीट राय बाई तू, धीट राहून सामना करीचा, काही घाबरायचं काम नाही. तुझ्या सासरा नेहमी तुझ्या सोबत आहे.